आषाढी एकादशीचा पारंपरिक सोहळा लाखो भाविक संतनगरी शेगावात दाखल विदर्भ पंढरी अशी ओळख असलेल्या शेगावात आषाढी एकादशी उत्सव मोठ्या प्रमाणावर साजरा करण्यात येतो जे भाविक पंढरपूरला जाऊ शकले नाही तसे भाविक संत गजानन महाराजांच्या दर्शनासाठी शेगावात गर्दी करतात आज रविवारी आषाढी एकादशी असल्यानं पावलं शेगावकडे आहेत पाठीपासून शहर आणि मंदिर परिसर भाविकांनी गजबजून दरवर्षी विठ्ठल नामाचा गजर आणि वातावरणात हजारो वारकरी प्रति पंढरपूर समजल्या जाणाऱ्या संत नगरी शेगावात आषाढी यात्रेचा अनुपम सोहळा अनुभवतात गजानन महाराजांच्या पंढरीत आषाढी एकादशी यात्रा सोहळा रविवारी लाखोंच्या वर भाविक शेगावात दाखल झाल्यात संत गजानन महाराजांनी पंढरपुरात भक्त वापुना काळे यांना पाटील यांच्या वाड्यात विठ्ठल रूपात दर्शन दिलं तेव्हापासून जे भक्त श्री विठ्ठलाचं दर्शन घेण्यास पंढरपूरला जाऊ शकत नाहीत ते भक्त सरळ गजानन महाराजांच्या पंढरीत येऊन गजानन महाराजांना विठ्ठल रूपात पाहून नतमस्तक होतात आणि आज आषाढ पौर्णिमा असल्यानं पाटेपासूनच श्रींच्या दर्शनासाठी गर्दी वाढली आहे मंदिरात गर्दी वाढली आषाढी एकादशी निमित्तानं आज मंदिरात दिवसभर धार्मिक कार्यक्रमांची रेलचेल राहणार आहे यामध्ये आज सकाळी विशेष पूजा करण्यात आली असून दुपारी श्रींची पालखी अश्व गज रथ मेनासह नगर परिक्रमासाठी निघणार आहे संध्याकाळी श्रींच्या मंदिरात पालखी परत पोहोचल्यानंतर आणि आरती झाल्यानंतर टाळकरांचा रिंगण सोहळा पार पडणार आहे मी शुभम पवार बुरणपूरनं आलेलो आहे आम्ही पंढरपूर आमचं खूप लांब पडतं आणि पंढरपूर आम्हाला वारी करायला जाता येत नव्हती त्याकरता आम्ही इथं गजानन महाराजांचे दर्शन करायला काल रात्री इथं आलेलो आहे आम्ही रात्री इथं रातभर थांबले हॉटेलवर आणि दर्शन वगैरे व्यवस्थित झालं आहे एकदम फार व्यव चांगली व्यवस्था आहे इथं आम्ही हे सगळं घातलं देवाला की आपने हिंद, आपने सर आपण हिंद आपण हिंदू लोक आहे सर्व बंधू स सुखीनं सर्व संतू निरामाया त्या भावनाने आपण सर्वांकरता कल्याणची गो मांग केली देवाला आणि सर्वांचं सर्व सा, भलो एका दिशी निमित्त आम्ही पंढरपूरला जाऊ शकलो नसल्यामुळे प्रति पंढरपूर श्री गजानन महाराज शेगाव येथे लातूरहून औसा तालुका येथे दर्शनासाठी आलेलो आहेत मी आणि आमचे मित्र आज इथले दर्शन घेऊन पंढरपुराचं दर्शन झालं असं आम्ही मानतो आणि इथले पूर्ण शेगाव गजान महाराजांची स्वच्छता इथलं सगळं हे पाहून आम्हाला एकदम खूप चांगलं वाटलं इथली शिस्त इथली सर्व इथलं व्यवस्थापन इथलं सगळं कामकाज या सर्वांचं आम्हाला एकदम मनाला भाग बळीराजा सर्व सुखी ठेवावं सर्व शेतकरी राजांना जनतेंना सुखी ठेवावं असं आम्ही आकडे घातलं गजानन महाराज